स्वाभिमानीच्या प्रशांत डिक्करांना खंडणी प्रकरणी अटक. शेतकऱ्यांकडून उकळली पाच लाखांची खंडणी. शेतकऱ्यांची पोलिसांमध्ये तक्रार. जिगाव प्रकल्पातून जास्तीचा मोबदला मिळवून देण्यासाठी घेतली खंडणी. शेतकऱ्यांकडून प्रशांत डिक्करांना लोटपाट. डिक्करला पोलिसांनी घेतलं ताब्यात. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे विदर्भ प्रमुख प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात शेतकऱ्यांनी खंडणी घेतल्याचा आरोप केलेला असून आज बुलढाणा जिल्ह्यातील शेगावातील जिगाव कार्यालयामध्ये प्रशांत डिक्करला शेतकऱ्यांकडून लोटपोट झालेली असून पोलिसांनी शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून खंडणी प्रकरणामध्ये डिक्कर यांना अटक केली. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठा प्रकल्प असलेल्या जिगाव या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामध्ये गावठाण क्षेत्राकरिता शासनानं शेतकऱ्यांच्या शेती भूसंपादित केलेली असून त्यासाठी मोबदला शेतकऱ्यांना दिला जातोय. मात्र हा मोबदला प्रति हेक्टरी चाळीस लाख रुपये मिळवून देतो असं आमिष दाखवून शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळल्याचा आरोप करत आणखीन पैशासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीतील विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर हे त्रास देत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी करत आज शेगाव येथील जिगाव प्रकल्पाच्या कार्यालयामध्ये शेतकरी अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये प्रशांत डिक्कर यांना शेतकऱ्यांनी लोटपोट करत बैठकीतून हाकलून लावण्याचा प्रकार समोर आलेला आहे व खोटं बोलून आमचे घेतलेले पाच लाख परत द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी डिक्कर यांच्याकडे केली. डिक्कर यांनी पैसे परत द्यायला नकार दिल्यानंतर शेतकऱ्यांनी डिक्कर यांना मारहाणीचा प्रयत्न केला. यावेळी डिक्कर यांचे कार्यकर्ते पळून गेले. याच घटनेची माहिती मिळताच शेगाव पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर प्रशांत डिक्कर यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलं. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीनं संग्रामपूर तालुक्यातील हिंगणा कवठळ या गावाच्या सरपंच पुष्पा संदीप मोरखडे यांनी रीतसर शहर पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली. यावरून प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात खंडणीसह विविध कलमान्वये गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
काय नाव काय नाव काय
इटखेडसाठी आम
नाही नाही, नाव
नाव तुमचं?
मी पुष्पा संदीप मोरखडे, हिंगणा कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
तालुका
काय झालं?
आम्ही ना आमची शेती जी आहे ना ती इटखेडसाठी दिलेली आहे, नवीन गावठाणसाठी.
नवीन गाव
मग?
तर मग हे प्रशांत डिक्कर साहेब पंधरा आठ दिवसाच्या आधी आले होते आमच्याकडे. ते म्हणत की आम्हाला तुम मला तुम्ही पैसे द्या पाच लाख रुपये. मग आम्ही सगळं शेती सर्व शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना पाच लाख रुपये दिले. हां, ते म्हणत की आम्ही तुले तुम्हाला चाळीस लाख रुपयानं तुमचं प मोबदला देतो, जमिनीचा मोबदला देतो.
जमिनीचा मोबदला देतो.
तर आम्ही म्हटलं बरं बा. मग ते आज ते म्हण आज ते संग्रामपूर वरड बकालून पातुर्डा फाटा इकडे आले. आज आठ वाजतापासून आम्ही बारा वाजे ते लोक दोन दोनक्षे शेतकरी होते. आम्ही सांगितलं की बुवा तुम्ही जाऊ नका प्रकल्पात.
नाही, मग आज ते ना वेगळी डिमांड, एकराले पाच लाख रुपये द्या म्हणून.
आज वेगळे डि हां, तर बा तुम्ही जाऊ नका, जाऊ नका, आम्ही तुमच्या पाया लागतो, तुम्ही जाऊ नका त्या दिवसा प्रकल्पात, आमची नुकसान करू नका शेतकऱ्याची, आम्ही भूमी आणून राहिलो. तर त्यानं काही ऐकलेच नाही, आमची जमीन चालली, त्यानं काही ऐकलंच नाही. ते म्हणत तुम्ही आता आम्हाला पाच लाख रुपये एकरानं पैसे द्या.
नाही तर आम्ही तुमच्या विरुद्ध आंदोलन करतो.
हां,
बोल ना, बोल.
मग आज काय झालं इथे प्रकल्पामध्ये?
ते प्रकल्पात आले, ते ऑफिसमध्ये आले, तसे आम्ही गेलो. आम्ही म्हटलं की बुवा तुम्ही अटी काही करू नका नवीन,
आम्ही पैसे दिले नाही म्हणून ते आमच्या
आम्ही प आम्ही पैसे दिले नाहीत म्हणून ते आमच्यावर ते असे आंदोलन करून राहिले.
आंदोलन करायला.
आता काय तक्रार दिली तुम्ही पोलिसात?
आ, पैसे मागितले म्हणून त्यांनी.
काय मागणी आहे तुमची? हां,
हां
यांनी तक्रार केली.
काय मागणी आहे तुमची आता?
हां.
दादा, आमची मागणी एकच आहे.
आज रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात काही शेतकऱ्यांनी, विशेषतः एक महिला शेतकरी यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीचे स्वरूप हे अतिशय गंभीर आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहोत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई केल्या जाईल.
तर आरोपी ताब्यात आहे.
आरोपी ताब्यात आहे.